प्राचीन भारतीय योगशास्त्रात अनेक आसनांचं वर्णन करण्यात आले. काही आसनं ही केवळ शरीर नाही तर मन आणि आत्म्यालाही स्पर्श करतात. अशाच आसनापैकी एक म्हणजे Matsyasana. हे एक मासोळीची मुद्रा असणारं आसन आहे. केवळ शारीरिक लवचिकता नाही तर संपूर्ण आध्यात्मिक योगक्रिया म्हणून ओळखले जातं. आज आपण या आसनाचे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक फायदे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी दिव्या, आपण पाहताय Tarun Bharat. Matsyasana नियमित केल्यास फुफ्फुसाची क्षमता वाढते, श्वसन अधिक सखोल आणि प्रभावी होते. अस्थमा आणि इतर श्वसन विकारामध्ये हे आसन लाभदायक आहे. यामुळे हृदय मजबूत होण्यास मदत होते. विशेषतः थायरॉइड आणि पॅराथायरॉइड ग्रंथींना उत्तेजना मिळते. त्यामुळे हार्मोनल संतुलन नीट राहते. या आसनामुळे पचनक्रिया सुधारते. बद्धकोष्ठतेसाठीही हे आसन खूप महत्त्वाचं आहे. Matsyasana करताना सावधगिरीने करावे. स्पेशली ज्यांना मानेचा त्रास, स्लिप डिस्क, उच्च रक्तदाब, मायग्रेन किंवा हृदयविकार आहे त्यांनी हे आसन करण्यापूर्वी वैद्यकीय सल्ला घ्यावा. गर्भवतीने हे आसन करणे टाळले पाहिजे. मत्स्यासनानंतर शवासन करणे लाभदायक ठरते, जेणेकरून मणक्यांच्या स्नायूंना विश्रांती मिळते आणि शरीर संतुलित राहते. कोल्हापूरच्या योग शिक्षिका हर्षदा कबाडे यांनी याबाबत सविस्तर माहिती अठ्ठावीस जुलैच्या तरुण भारत अंकात दिली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली जरूर कळवा. नवनवीन माहितीसाठी आजच तरुण भारतच्या यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.